नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांच्या जाहीर सभेचे गुरुवारी आयोजन.
उद्या दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी रासपचे राष्ट्रनायक माननीय महादेवरावजी जानकर साहेब अक्कलकोट येथे कांदा बाजार अक्कलकोट येथे ठीक दहा वाजता माझ्या प्रचारानिमित्त जाहीर सभा ठेवलेल्या आहेत. तमाम अक्कलकोट विधानसभेतील सर्व माझे बंधू भगिनी ह्या साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आणि मला आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावा अशी विनंती करतो.